कल्याणमध्ये मध्ये नवमीच्या मिरवणुकीत झळकवले नतुराम गोडसेची प्रतिमा काँग्रेस आक्रमक महिनाभर औरंगजेबाच्या नावानं राजकारण केलं आता नतुराम गोडसेची प्रतिमा झळकविणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करा अशी मागणी काँग्रेसनं केली आहे कल्याण पूर्वेत राम मिरवणुकीत महापुरुषांच्या प्रतिमा काही तरुण हाती घेऊन मिरवत होते त्यात महात्मा गांधी यांची हत्या करणारा नतुराम गोडसे याची देखील प्रतिमा होती या प्रकरणी आता काँग्रेस आक्रमक झाली आहे कल्याण काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी आणि काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी कल्याणचे एसीपी कल्याणजे घेटे यांची भेट घेतली नतुराम गोडसेची प्रतिमा झळकविणाऱ्यांच्या विरोधात कारवाईची मागणी केली आहे महिनाभर औरंगजेबाच्या नावानं राजकारण केलं आता नतुराम गोडसेच्या प्रतिमा झळकविणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करा अशी आग्रही मागणी केली आहे समाजात तेढ निर्माण करण्यासाठी हा प्रकार केला गेलाय पोलिसांनी याची गंभीर दखल घ्यावी अशी मागणी देखील काँग्रेसनं यावेळी केली आहे काल कल, कल्याणपूर्वीत रामनवमी शोभायात्रेनिमित्त शोभायात्रा जी निघाली होती त्यानिमित्त काही वीर पुरुषांचे फलक झळकवले जात होते जसे वीर पुरुष शिवाजी महाराज असतील फादर ऑफ कॉन्स्टिट्युशन बाबासाहेब आंबेडकर असतील तसंच त्याचसोबत एक नथुराम गोडसे याचा फोटो म्हणजे झळकवण्याचं काम कोणतरी प्रयत्न असं समाजात ते निर्माण होईल ह्याचा प्रयत्न सुरू आहे पण आम्ही जे औरंगजेबाचा नाव घेऊन या लोकांनी इतके दिवस जे राजकारण केलं ते करण्याचे इच्छेत नाही आहोत पण लवकरात लवकर जो कोणी हे तेल निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे त्यांच्यावर पोलिसांनी चौकशी करावी व कारवाई करा करावी हेच पत्र घेऊन आज आम्ही ए सी बी साहेबांना दिलं आहे